ईश्वरी, आपल्या घरावर, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, व्यवसायावरती काहीतरी बाहेरून संकट येते. ते संकट आपल्या घरावरचं दूर होण्यासाठी आपल्याला काहीतरी बंदोबस्त लागतो. तर आपण काय करायचंय, एक कवाळं घ्यायचंय. कवाळं घेताना असं देठ असलेलं कवाळं घ्यायचंय. कुंकू मोहरीच्या तेलामध्ये वल्ल करून घ्यायचंय. कवाळ्यावरती त्याचं स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे. समोरच्या बाजूने स्वस्तिक काढलं तर मागच्या बाजूने एक या ठिकाणी बाहुलीचा आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जामीन म्हणून एक लिंबू ठेवायचे. लिंबाला कुंकाची पाच बोटं लावायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपण हळद व्हायचे, कुंकू व्हायचे, धातूचा तुकडा ठेवायचा आहे. धन, तांदूळ आणि आलं एकत्र करून ते पण याच्यावरती ठेवायचं आहे. हे सर्व लाल कापडामध्ये बांधायचे. हे दरवाजाच्या बाहेरील बाजूने बाहेर येणाऱ्या लोकांना दिसल अशा ठिकाणी बांधायचं आहे. खराब झाल्यावरती सोडायचे. सोडल्यावरती हे तुम्ही कचऱ्यामध्ये टाकून द्या आणि नवीन कवाळा आणून नवीन कापड घेऊन हे परत करून बांधे अशी दरवाजाच्या बाहेर बांधा.